डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे 18वी लोकसभा. दिनांक 4 जून 2024 रोजी 18व्या लोकसभेचा निकाल जाहीर झाला. सामान्य मतदारांना, राजकारण्यांना, लोकसभा लढवणाऱ्यांना, न लढवणाऱ्यांना काय वाटलं यापेक्षा ज्यांच्या मदतीनं मतदान घेतलं गेलं त्या EVMला काय वाटलं यावरचं हे भाष्य, अर्थात त्या तिघांचा संवाद. तिघे म्हणजे बॅलेट युनिट ज्याच्यावरती आपण मतदान करतो, कंट्रोल युनिट ज्याच्यावरती आपल्याला मतदानाचा परवाना मिळतो आणि व्हीव्हीपॅट ज्याच्यामध्ये आपण केलेलं मतदान चिठ्ठीच्या स्वरूपात 7 सेकंद आपल्याला दिसतं. मग देशात पहिल्यांदा या 18व्या लोकसभेच्या निकालात काय घडलं यावरती त्या तिघांची प्रतिक्रिया, अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे 18वी लोकसभा. आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला, आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला. बॅलेट युनिट म्हणाले आपल्या कंट्रोल युनिटला, बॅलेट युनिट म्हणाले आपल्या कंट्रोल युनिटला. पुन्हा एकदा, आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला, आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला. बॅलेट युनिट म्हणाले आपल्या कंट्रोल युनिटला, बॅलेट युनिट म्हणाले आपल्या कंट्रोल युनिटला. सदरील वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तरीही काही शंकासुरांचा, तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे, तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे. बाप दाखवला तरी श्राद्ध घाल, बाप दाखवला तरी श्राद्ध घाल. बिचारी व्हीव्हीपॅट चाट आहे, बिचारी व्हीव्हीपॅट चाट आहे, बिचारी व्हीव्हीपॅट चाट आहे. कारण एवढं दाखवून सुद्धा पुन्हा एकदा ईव्हीएम हटावचा नारा दिला गेलेला आहे. त्याचं एक वेगळंच अनोखं पिल्लू सोडून दिलेलं आहे, हे आपण आता पाहतो आहोत. म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. तरीही काही शंकासुरांचा, तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे, तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे. बाप दाखवला तरी श्राद्ध घाल, बिचारे व्हीव्हीपॅट चाट आहे, बिचारे व्हीव्हीपॅट चाट आहे. चाट पडणे, चकित पडणे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव 18वी लोकसभा. आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला. आपल्यावरील शंकांचा एकदाचा प्रश्न मिटला. बॅलेट युनिट म्हणाले आपल्या कंट्रोल युनिटला, आपल्या कंट्रोल युनिटला. तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे. तरीही काही शंकासुरांचा ईव्हीएम हटावचाच घाट आहे. बाप दाखवला तरी श्राद्ध घाल, बिचारे व्हीव्हीपॅट चाट आहे. बाप दाखवला तरी श्राद्ध घाल, बिचारे व्हीव्हीपॅट चाट आहे, बिचारे व्हीव्हीपॅट चाट आहे. वात्रटिकेचं नाव होतं 18वी लोकसभा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.